आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कापडणे देव मढीवर उभारला एकावन्न फुटांचा ध्वज. Dhule तालुक्यातील कापडणे येथील सूर्यवंशी परिवाराच्या वतीनं देवमढीवर तब्बल एकावन्न फुटांचा ध्वज लावण्यात आला. ध्वज मिरवणुकीत गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. देवाची काठी म्हणून या उत्सवाची मोठी ओळख आहे. नवरात्रोत्सव निमित्तानं घटस्थापनेच्या दिवशी गावातून तब्बल एकावन्न फूट लांबीच्या ध्वजाची मिरवणूक काढण्यात आली. जिल्हा परिषद मराठी शाळेपासून निघालेली ही ध्वज मिरवणूक गावातील मुख्य रस्त्यामार्गे वाजत गाजत सूर्यवंशी परिवाराच्या देवमढीवर नेण्यात आली. या ध्वजाला तब्बल एकावन्न फूट लांबीचा बांबू लावण्यात आला होता. हा ध्वज पंधराशे पेक्षा जास्त लोकांनी खांद्यावर घेत गावात मिरवत देवमढीवर नेला. घटस्थापनेच्या दिवशी देवमढीवर लावण्यात येणाऱ्या या, या ध्वजाला मोठा मान असतो. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.